जाओ, चले जाओ, तुम सब चले जाओ, चले जाओ, चले जाओ, तुम सब चले जाओ. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. करायचं काय या सरकारचं?
करतोय आणि इथं कुठलीही प्रकारची सभा या राजकीय किंवा सत्ताधाऱ्यांची कुठलीही सभा होऊ देणार नाही किंवा कुठलाही कार्यक्रम होऊन देणार नाही. सगळे गावकरी मराठा समाज म्हणून आम्ही याला विरोध करणार आणि सर्वांना आमची विनंती आहे त्यांनी आमचा मान राखावा. आम्हाला कुठलंही आम्ही चुकीचं पाऊल उचलणार, संविधान मार्गानेच आम्ही मागणी करतोय आणि हक्कानेच मागतोय आणि त्यांचं त्यांनी ह्या गोष्टीची जाणीव ठेवावी एवढी विनंती करतो. जय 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 शिवराय.
अरे जुलमी भाजप सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा. कोण म्हणतात येत नाही? अरे आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं. कोण म्हणतात येत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, लाख मराठा. चले जाओ, चले जाओ, तुम सब चले जाओ. लाख मराठा. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
चले जाओ, चले जाओ, सोलापूर जिल्हा चले जाओ.
चले जाओ, चले जाओ.
सोलापूर जिल्हा चले जाओ.
सभा तर होणारच नाही, उमेदवार पण परत गेले, आम्ही दर्शन करून जातो.
समाजाचा रोष आहे, कुठल्याही प्रकारचं इथं
आम्ही का बसलो मग?
दर्शनाला आम्ही अडवणार नाही, पण आमचे म्हणणं, आमची मागण्या तुमच्यावर पोहोचल्या पाहिजेत.
आम्हाला पण वाटतंय आरक्षण मिळालंच.
होय, पण आमची फसवणूक केली. मुंबईमध्ये शब्द दिलेला पाळला गेला नाही. केंद्रात आणि राज्यात सत्ता असताना सुद्धा सगळ्या गोष्टी हातात असताना कुठलाही बदल केला जात नाही.
फिरू नका यांच्या.
गृहमंत्री केंद्रीय असेल किंवा राज्यमंत्री यांच्यावर शब्द बोलायला तयार नाही.
एक एक मिनिट ऐकून घ्या.
तुम्ही सुद्धा
राम सातपुते यांनी जे स्टेटमेंट दिलं सोलापूरमध्ये एका मुस्लिम समाजाच्या घरामध्ये, तुम्हाला मराठा समाजाची भाजपला मतं मिळाली नाहीत का आतापर्यंत?
तुम्ही आपल्या
मराठा समाजाचे भाजप पदाधिकारी नाहीत का?
मराठा समाजाच्या विरोधी भूमिका का द्यायची?
नाही, मराठा समाजाचे पदाधिकारी नाहीत.
का द्यायची? मराठा समाजाच्या विरोधी.
सगळ्यांनी तुम्ही दर्शनाला जावा आम्ही.
जय भवानी,
जय शिवाजी. चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ,
एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा,
चले जाओ, चले जाओ,
तुम सब चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
तुम सब चले जाओ.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, जरांगे पाटील आगे बढ़ो.
लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण विरोधी भाजप सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
चले जाओ, चले जाओ,
तुम सब चले जाओ.
जय जिजाऊ. आज सकल मराठा समाज वडवळच्या वतीने विद्यमान असलेले भाजपचे आमदार राम सातपुते हे प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी वडवळ येथे येणार होते. समाजाच्या वतीने आम्ही त्यांना जाब विचारणार होतो आरक्षणासंदर्भात, पण त्यांनी कुठल्याही समाजाच्या ह्याला विचारणा न करता भावनेला त्यांनी त्यांनी एक प्रकारे सन्मान द्यायला पाहिजे होता, भावना समाजाच्या समजून घ्यायला पाहिजे होत्या, पण कुठल्याही भावनेचा आदर न करता अनादर करून आमदार साहेबांनी इथून पळ काढलेला आहे, इथं आलेले नाहीत. त्याबद्दल आम्ही सकल मराठा समाज मोहोळ तालुक्याच्या वतीने याचा निषेध करतो. आणि जर तुम्हाला लोकांच्या भावनेचा आदर करायचा नसेल, त्यांच्या जाबाला उत्तरं द्यायची नसतील, तर तुम्हाला सत्तेवर राहायचा अधिकार नाही आणि तुम्ही त्याचे उत्तरं दिली पाहिजेत, हे आम्ही या ठिकाणी ठामपणे सांगतो. आणि सर्वांच्या प्र पर परवानगीने या तीन चाकी सरकारचा आणि या सर्व विरोधकांचा आम्ही विरोध करतो आणि निषेध करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, जय भवानी, अरे आरक्षण आमच्या हक्काचं
लाख मराठा. जय शिवाजी. नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणताय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमची एकच विनंती आहे, त्यांनी मराठा आरक्षणाला देवेंद्र फडणवीसनी विरोध केलाय. त्यांनी जोपर्यंत सगळ्या सोयऱ्याचं सगळ्या सोयऱ्याचं अध्यादेश काढलेलं आरक्षण देत नाहीत तोपर्यंत आणि आंतरवलीसह महाराष्ट्रातील मराठा समाजावर झालेले गुन्हे जोपर्यंत दाखल केलेले मागे घेत नाहीत तोपर्यंत आम्ही आमच्या गावात कुठल्याही पक्षाची सभा होऊ देणार नाही किंवा आम्ही कुणालाही फिरू देणार नाही, प्रचाराची गाडी येऊ देणार नाही. आणि या राम सातपुतेंनी एका मोठी समाजाच्या घरामध्ये जाऊन त्यांनी गृहमंत्र्याला फोन करून एका विशिष्ट समाजाचे गुन्हे मागे घेण्यासाठी जो त्यांनी आटोटोप प्रयत्न केला, गृहमंत्र्यांना फोन केला, तुमचा मराठा समाजाने काय वाटलं केले? तुम्ही मराठा समाजाची मतं घेत नाहीत का? फक्त एका विशिष्ट समाजाच्या वरील गुन्हे मागं घ्या.
मग आमचे बी आंदोलकाचे गुन्हे मागे घ्या.
तुम्ही असं का बोलला नाही? तुम्ही एका विशिष्ट समाजाचा गुन्हा दाखल मागं करून घेण्यासाठी का पुढाकार घेतला? तुम्ही मराठा विरोधी, मराठा आरक्षण विरोधी ही भाजप सरकार आहे. आणि आम्ही आमच्या गावामध्ये गावकऱ्यांमार्फत असा ठराव केला की आम्ही कुठलीही सभा होऊ देणार नाही. तर राम सातपुते यांना आणि भाजपच्या सर्व पदाधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही आमच्या मराठा आरक्षणाला तुम्ही पाठिंबा द्यावा. हाय असं आपलं देवाचं दर्शन घेऊन आणि तुम्ही निघून जावं.
खरं तर केंद्रात आणि राज्यात सत्ता असताना सुद्धा एक तर आमच्या आया बहिणीवर लाठीचार्ज केला, सर्वसामान्य जरांगे पाटील सारख्या व्यक्तीवर एस I T लावली गेली आणि सगळ्या गोष्टी यांच्या हातात असताना सुद्धा मुंबईच्या आंदोलनात फसवलं गेलं, खोटा शब्द दिला गेला, सर्व समाजाची फसवणूक केली गेली, दिलेला शब्द पाळला नाही आणि त्याच्यासाठी आम्ही विरोध करतोय.
सगळ्या सोयऱ्याचे सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी केली नाही.
आणि इथं कुठलीही प्रकारची सभा या राजकीय किंवा सत्ताधाऱ्यांची कुठलीही सभा होऊ देणार नाही किंवा कुठलाही कार्यक्रम होऊन देणार नाही. सगळे गावकरी मराठा समाज म्हणून आम्ही याला विरोध करणार आणि सर्वांना आमची विनंती आहे यांनी आमचा मान राखावा. आम्हाला कुठलंही आम्ही चुकीचं पाऊल उचलणार नाही. संविधान मार्गानेच आम्ही मागणी करतोय आणि हक्कानेच मागतोय आणि त्यांचा त्यांनी ह्या गोष्टीची जाणीव ठेवावी एवढी विनंती करतो. जय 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 शिवराय.